येवला शहरातील संतोषी माता नगर येथील रहिवासी शामभाऊ निकम यांचं निधन झाल्यानं त्यांच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या दुःखद प्रसंगी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी संतोषी माता नगर येथे येऊन शोकाकुल निकम कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. मंत्री भुजबळ यांनी निकम यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून धीर दिला व दुःखात सामील होत स्वर्गीय शामभाऊ निकम यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी दत्ता निकम यांच्या निवासस्थानी अनेक मान्यवर, समाजातील विविध घटक उपस्थित राहत निकम कुटुंबियांच्या दुःखात सहभागी झाले. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की श्यामभाऊ निकम हे मनमिळाऊ, मदतीला तत्पर आणि परिसरातील सर्वांना जोडून ठेवणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या अकाली निधनानं परिसरात शोककळा पसरली आहे.